सदिच्छा देऊया. यानंतर शिवसेना पक्षाच्या वतीने सुरेंद्रजी जेवरे, शिवसेनेच्या वतीने सुरेंद्रजी जेवरे, संदीप पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने विकास पुरुष, बारामतीचे विकास पुरुष, एक आगळी वेगळी फ्रेम बनवली आहे आणि दादांना कडकडाट झाला पाहिजे. यानंतर महाराष्ट्र राज्याच्या राजकीय सारी पाटावर स्वतःच्या कर्तृत्वाने आणि नेतृत्वाने
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या यांच्या प्रचाराच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी नवनाथ पडळकर, वासुदेव नाना काळे, चंद्रराव अण्णा तावरे, बाबाराजे जाधवराव, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनंदाताई उदावंत, दिलीप खैरे, सुनील पोटे, अविनाश मोठे, सुनील वायसे, प्रमोद तावरे, प्रकाश जगताप, तसंच उपस्थित असणारे सुरेंद्र जेवरे, विजय बापू शिवतरे, मंगलदास बांदल, संदीप पवार, मिलिंद साबळे, दिग्विजय जगताप, अमोल देवकाते, हनुमंत लकडे, मनसेचे ॲडव्होकेट सुधीर पावसकर, ॲडव्होकेट विनोद जावळे, पोपटराव सूर्यवंशी, रासपचे घनश्याम देवकाते, प्रकाश देवकाते, आठवले गटाचे सूर्यकांत वाघमारे, विक्रम शेलार, संजय वाघमारे, सुनील शिंदे, खरात गटाचे सचिन खरात, राजाभाऊ कांबळे, निलेश लोंढे, सुमेश भिसे, आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे रामदास खोमणे, नानासाहेब मंदे, प्रहार जनशक्तीचे मृत्युंजय सावंत, रयत क्रांती संघटनेचे आमचे सहकारी निलेश देवकर, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे विश्वासराव देवकाते पाटील, प्रवीण माने, प्रदीप गारटकर, बाळासाहेब तावरे, केशवबापू जगताप, दिगंबर दुर्गाडे, किरण गुजर, जय पाटील, पुरुषोत्तम जगताप, सचिन सातव, प्रशांत काटे, राहुल वाबळे, वीरधवल जगदाळे, सुभाष सोमाणी, योगेश जगताप, मदनराव देवकाते, करण खलाटे, प्रवीणिता खोमणे, सुनील पवार, इम्तियाज शिकलकर, अनेक माझे सहकारी या सगळ्या बारामती परिसरातले आहेत. आमच्या गावचे आत्माराम देवकाते पाटील, बाळासाहेब पवार, सर्जेराव मोहिते, सुरेखा शेलार, सुनीता पवार, तालुका बारामती शहर, बारामती लोकसभा मतदारसंघ या भागातून प्रचाराचा नारळ फोडण्याच्या करता, मारुती रायाचं दर्शन घेण्याच्या करता.
आणि उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असलेले सर्व वडीलधारी नेते, तरुण सहकारी, महिला भक्त, अनेक निवडणुका आपण कन्हेरीमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, अण्णांना, बाळासाहेबांना, विश्वनाथ बुवा गावड्यांना, खूप काही मान्यवर वडीलधारी इथं आहेत. आणि एकोणीसशे सदुसष्ट सालापासून प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आपण कन्हेरीच्या हनुमान मारुती रायाच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात करत असतो आणि परंपरा आपण जपलेली आहे. याही वेळेस आज नेमका शनिवार होता, परवा दिवशी आपण फॉर्म भरला. प्रचंड संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे सर्वच घटक हे एवढ्या प्रचंड संख्येने आले की अक्षरशः पुण्याची वाहतुकीचा खेळखंडोबा झाला, जामिंग झालं, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं पोचता पण आलं नाही. पण उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आणि एक माहोल हा महायुतीचा बनवण्याचं काम ज्या माझ्या सहकाऱ्यांनी केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला, शुभारंभाला इथं आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, निवडणुका म्हटल्यानंतर आपल्याला नेदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं, एकतीस बत्तीस वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ह्याचा कुठंतरी विचार करा, एवढ्यावरच नाही. मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्रअण्णा बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही, पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती, पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती. खंडागळे खंडागळे गुन्हा.
खंडागळे, खंडागळे, गुणवडीचे खंडागळे, हा खंडेराव खंडागळे. बर ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची. नगरपालिका कधीची आहे? अठराशे पासष्ट. कुणाचे तुमचे आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय. त्याच्यामध्ये फक्त एक, ज्यावेळेस स्वर्गीय आप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला, विठ्ठलराव दादा कोकरे असतील, तिकडं आकोबा शिंदे असतील, अनेक आमचे सहकारी असतील, त्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून मग स्वर्गीय व्ही डी अण्णा जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला. विद्या प्रतिष्ठान बहात्तरला एकाहत्तरला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आप्पासाहेब काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान भरलेलं, अनेकांनी ते साक्षीदार आहे. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं एकाहत्तर बहात्तरला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं एम एस हायस्कूलमध्ये. आताचा बाल विकास, आताचं विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आणि पूर्वीचं बाल विकास मंदिर, बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर एक्क्याण्णव पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या एम I D C मध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली चाळीस एकरामधली दहा बारा एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली, ती आजही एम I D सीच्या नावावर आहे. मग चाळीसची मी साठ केली, साठची ऐंशी केली, ऐंशीची शंभर केली, हे सगळं साहेबांनी केलं. पण तुम्ही एवढं दडदडीत खोटं कसं काय बोलता? काही वाटेल तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता? अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते. त्याच्यामध्ये आज खर तर बहात्तर हजार कोटीचे कर्जमाफी झाली, एक जण होते, परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही कर्ज कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना, परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार दिले. अजून काही विषय राहिलेत. मी दिलीपरावांना सारखी कर्जमाफी राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना.
त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाही. जण सांगतात, एकाने तर काय सांगितलं की म्हणले ऐकतोय, काही बघितलं का, कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर यांना दत्तात्रय पवार, शारदानगर, शिपाई, डे स्कूलची शारदा, मुलगा घड्याळाचं काम करतोय, तुला उद्यापासून कामावर यायचं नाही. हे धडधडीत ज्वलंत उदाहरण. दमदाटी केली जाते. अरे त्याच्यामध्ये त्यांना कुणाला जास्त काही माहिती नाही. बारामतीकरांनो, खरं तर आता विजय बापू, मंगलदास, बाबाराजे, आमचे वासुदेवराव असे अनेक मान्यवर इथं आहेत, त्यांनी थोडंसं मला समजून घ्यावं. परंतु कधी कधी दुसरी बाजू आम्ही बोललो नाही तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. दादा एकच गोष्ट खोटी सांगितली तर लोकांना खरी वाटायला लागते. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली दोन हजार सतराची. त्याच्या आधी मी सांगतो, काल साहेब सगळ्यांना घेऊन बसले होते. एक्क्या एकोणनव्वदची निवडणूक, एकोणनव्वदला स्वर्गीय हिरेमठ काका, विजयराव कोलते, बारामतीतले काही लोक असे साहेबांना वर्षा बंगल्यावर भेटायला गेले आणि साहेबांना म्हटले, साहेब बारामतीमध्ये अजितला लोकसभेची उमेदवारी द्या. एकोणनव्वदचं सांगतोय. साहेबांनी सांगितलं, असं करा, मी जातो आता काटेवाडीला शेती बघायला आणि त्याला इकडं पाठवा आणि त्याला राजकारण करू द्या. एवढं सांगितल्यानंतर तोंडात मारल्यासारखी सगळी आली. त्यावेळेस जी निवडणूक झाली त्या एकोणनव्वदच्या निवडणुकीत भाऊंच्या विरोधात बहुतेक अं, लाला उभे होते, लालासाहेब काकडे, हा संभाजीराव काकडे, सॉरी संभाजीरावांना लालाच म्हणायचे ना, आणि मग काय राव मला असं करत. त्याच्यामध्ये ते उभे असताना आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं. बाळासाहेब गावडे तुम्ही जे साक्षीदार, आपण ग्रामीण भागामध्ये अक्षरशः आम्ही पिंजून काढलं. आम्ही सगळी यंग टीम होतो आणि बारामतीतनं संभाजीराव काकडे साहेब इथले असताना पण आपण मताधिक्य दिलं. भाऊंनी माझं त्या शारदा प्रांगणामध्ये खूप कौतुक केलं. त्याच्यानंतर एक्क्याण्णवची निवडणूक आली. एक्क्याच्या एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये मात्र सगळे एकंदरीत हे बघितल्यानंतर सुप्रियाचं लग्न झालं आणि त्या लग्नातला सगळा कार्यक्रम सगळेच तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला, कार्यक्रम चांगला पार पाडला. आणि त्यावेळेस काही उद्योगपतींनी, मी नावं पण तुमची तुम्हाला सांगू शकतो, ते म्हणले अरे तुमचं कोणतरी घरातलं एखादं राजकारणात पाहिजे. तर ते म्हणाले साहेब की आमचं ते अजित जरा त्याला इंटरेस्ट आहे, बाकी काही कुणाला इंटरेस्ट नाही.
त्या दिवसापासून दुसऱ्या पिढीत राजूदादा, मी, जयंत पाटील, जय जयंत पवार, अभिजित पवार, श्रीनिवास पवार आणि रणजित पवार, मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले दोन महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. खोटं गळ्याच्या खरं बोलतोय. त्याच्यामध्ये सगळेजण माझ्या कुठल्या प्रचाराला आले नाही, कुठं काही गेले नाही. सुरुवातीच्या वेळेस प्रचार केला असेल, पण तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे प्रचार करायचे आणि आपण एक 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 निवडणुका जिंकत त्या ठिकाणी गेलो. आता मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातात आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. आणि तुम्ही इकडे फिरू नका, पण जास्त पुढे तरी करू नका. काही काय ऐकवतात, ए आम्ही दादाचं काम करणार, बर करा, पण जास्त पुढे तरी येऊ नका, स्तब्ध राहा. त्याचबरोबर आमदारकीला आम्ही तुम्हाला मतं मागणार नाही, पण खासदारकीला तरी मतदान करा. लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करतात. मित्रांनो, कृपा करून ह्या प्रचाराला बळी पडू नका. आज आपल्याला शिवाजीराव शिव शिवतारेंनी जे सांगितलं, विजयराव शिवतारेंनी विजयराव शिवतारेंनी सांगितलेलं वेगवेगळ्या प्रकारचं, मी त्या काळामध्ये पदमसिंह पाटलांच्या मागे लागून जनाई शिरसाईचं पाणी बारामतीकरांना आणलं. ते माझे सख्खे मेवणे होते, त्याच्यामुळे त्यांनी ऐकलं. मी त्यांच्या घरचा जावई, मी एक रुपया घेतला नाही. घेतला का? एक रुपया घेतला नाही. ती जावायची अंगठी पण घेतली नाही. पण त्याच्यामध्ये मी डॉक्टरांना म्हणलं, डॉक्टर साहेब आमच्या या जिरायत भागात ही फार महत्वाचं आहे, तुम्ही पाटबंधारे मंत्री मला मंजूर करून द्या. तुमचा फक्त कोंबडा काढला, तुमची सही झाली की माझ्या जिरायत भागाचं कल्याण होतं. मित्रांनो, आम्ही एकदम लहान होतो त्यावेळेस लोक सांगायची नाझरं झालं की बारामती आणि पुरंदरचं कल्याण झालं. नाझरं झालं, पुरंदरचंही कल्याण झालं नाही, बारामतीचंही कल्याण झालं नाही. कॅचमेंट एरिया त्याला कमी. आत्ताही मला बाबाराजे जाधवराव काकून सांगत होतं गराड्याला पाणी सोडा. आत्ताच दहा मिनिटापूर्वी आमचं बोलणं झालं, कारण तिथं पण कॅचमेंट एरिया कमी आहे. जसं वीरला, भाटघरला, नीरा देवघरला, गुंजवणीला, चास कमानला, पवनेला, कुकडीची पाच धरणं, घोड, कोयना, उर उरमोडी आणि कनेर, त्या धोंबलकोडी यांना जसं कॅचमेंट एरिया आहे तसं आपल्याला नाही, तसंच उजनीला नाही. वरची सगळी धरणाची भांडी भरली की मग उजनीला आमच्या पाणी येते आणि मग उजनीवर जे काही आर्थिक सुबत्ता नांदलेली आहे, यंदा कमी पाऊस झाला त्याच्यामुळे आपण सगळेजण तिथली अडचणीत आलेलो आहे. पण ही परिस्थिती आहे. आम्ही इथं अण्णा आहेत, माळेगाव कारखान्यानी मला वाटतं काही पैसे पलीकडच्या श्रीरामनी दिले, काही माळेगावनी दिले आणि केटीवेर केले नीरा नीरा नदीवर, आणि त्याच्यानंतर मग कार कारखान्याचे पैसे परत दिले, असं काहीतरी झालं. आपल्याला वाटलं कोल्हापूर टाईप बंधारे झाले की आपलं सगळं नदीचा दोन्ही भाग, माझा खंडाळा तालुका, फलटण तालुका, पुरंदर तालुका, बारामती तालुका, माळशिरस तालुका, इंदापूर तालुका सगळा चांगला होईल. परंतु काय अवस्था होती ते आपण बघतोय. आपण प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न करतोय. केटीवेअर नाझऱ्यापासून खालपर्यंत, संगमापर्यंत, सोनगावपर्यंत त्या ठिकाणी केले. तिथंही काही पाऊस पडला की एकदम पडतो, नाहीतर काहीच पडत नाही. त्याचाही म्हणावा असा उपयोग झाला नाही. त्याच्या संदर्भात पुरंदर पुरंदरच्या वेळेस दादा जाधवराव राज्यमंत्री होते, मी त्यावेळेस कृष्णा खोऱ्याचा मंत्री होतो. दादा जाधवराव आमचं सगळ्यांचं चाललेलं होतं की हे केलं पाहिजे. मित्रांनो, दोनशे वीस कोटीचं टर्नकी बेसिसवरचं टेंडर I V R C L ला दिलं आणि पस्तीस हजार एकर बारामती आणि पुरंदरची जमीन त्याच्यामध्ये बिझनेसच्या करता घेतली. दुर्दैवानी ते खराब पाणी आहे आणि त्याच्यामधनं जी घाण येते त्या बाटल्या प्लास्टिकच्या, प्लास्टिक बिस्टिक, त्याच्यामुळं सारख्या मोटारी बंद पडतात. आता आम्ही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही चोपन्न कोटी रुपये त्याला दिलेले. पुरुषोत्तम दादा इथं आहेत, त्यांना सांगितलं होतं की टेंडर सोमेश्वर कारखान्याने भरा की जेणे